राजेशजी, आज पहिला दिवस फॉर्म भरण्याचा आणि पहिल्याच दिवशी तुम्ही जो फॉर्म भरला आहे तो अगदी गुपचूप भरलेला दिसतोय, कारण नेहमी उमेदवार शक्ती प्रदर्शन करतात, फॉर्म भरण्यासाठी खूप मोठी मोठी लोकं येतात, मात्र आपण अगदीच गुपचूप गेले, गुपचूप आले आणि फॉर्म भरून झाला. नक्की का?
आदिवासी माणसाकडे पैसा असतो का? उमेदवार म्हणून त्यांनी इच्छा जरी असली तरी पण एवढा लवाजमा आणायचा, खर्चिक बाबी निर्माण करायच्या, लोकांना त्रास होईल असं वागायचं, प्रशासनाला त्रास होतो, काय आवश्यकता आहे? फॉर्मच तर भरायचा असतो. पहिल्या दिवशी जेव्हा आज 11 वाजता हे फॉर्म भरण्याचं हे सुरू केलं, प्रक्रिया सुरू केली, 3 वाजेपर्यंत बंद होणार, फॉर्म देणार आणि घेतलं तर ते सबमिट करून घेणार. आम्हाला वाटलं आज भरावं तर भरलं आम्ही. त्याच्यामध्ये लपण्याचं काही छपण्याचं असं काहीच कारण नाही. आणि शेवटी कसं आहे,
म्हणजे आज पहिला दिवस म्हणजे काही मुहूर्त वगैरे काढला होता का?
11 ते 3 हा निवडणूक आयोगाने जो ठरवून दिलेली वेळ आहे हाच आमच्यासाठी मुहूर्त आहे.
म्हणजे मुहूर्तावर असं काही भरलेला नाही का?
असं मुहूर्तावर काही नाही.
पुन्हा एकदा शक्ती प्रदर्शन होणार आहे?
बघू, शेवटी शक्ती आहे ती आमची आहे, दाखवली काय आणि नाही दाखवली काय, परंतु आमचा निवडणुकीतून जो उमेदवार इथे दिला जाईल त्याला निवडून आणल्यानंतर जी शक्ती आहे ती खूप महत्त्वाची आहे.
ती महत्त्वाची आहे. म्हणजे साधारणतः जी लढाई जी आहे ती कोणाशी होईल, कोणत्या पक्षाशी, युतीशी की आघाडीशी?
आम्ही आमचे कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणुका लढतोय आणि आम्ही स्वतः निवडून येण्यासाठी आम्ही लढतोय. त्याच्यामुळे समोरच्याशी कोणाची लढत होणार आहे आम्हाला माहित नाही. आम्ही लढणार, आम्ही जिंकणार आणि जिंकण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते अतिशय एका नेतृत्वाखाली, हितेंद्र ठाकूर आप्पा यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही निवडणूक लढणार. त्याच्यामुळे आम्हाला समोर उमेदवार कोण आहे तो दिसतच नाही. आम्ही जिंकणार हेच दिसतं आम्हाला.
म्हणजे तुम्ही 100% जिंकणार आहात.
1001% जिंकणार आम्ही.